आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच दिवसापासून मला खूप सारे प्रश्न विचारले जात होते की ताई, आमच्या देवघरामध्ये जो आम्ही दिवा लावतोय त्यामध्ये फूल तयार होतंय, तर हा शुभ संकेत आहे का अशुभ संकेत आहे, तर आपण त्याविषयीच आज बोलणार आहोत. भरपूर साऱ्या कमेंट किंवा प्रश्न याबद्दल विचारले गेलेले आहेत. तर बघा, आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये जो आपण दिवा लावतो त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळेला असं फूल तयार होतं किंवा एक असा कमळाच्या फुलासारखा किंवा गुलाबाच्या फुलासारखा असा तुम्हाला आकार दिव्यामध्ये तयार झालेला दिसतो वातीचा. तर आपल्याला कळत नाही की नक्की हा कशाचा संकेत आहे, देव आपल्याला काय संकेत देत आहे, याविषयी अनेक जणांना प्रश्न पडतात. बघा, देवघरातला जो दिवा आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. जर तुम्ही देवघरामध्ये दिवा लावत नसाल तर आजपासून ती सवय लावून घ्या. देवघरामध्ये आपण सकाळ संध्याकाळ आपल्या दिवा हा प्रज्वलित केलाच पाहिजे. एक स्वतःला ती सवय आपल्याला लावायची आहे. देवासमोरचा दिवा हा प्रज्वलितच करायचा आहे. बरेच जण असं करतात की त्यांना वेळ नसतो म्हणून ते देवासमोरचा दिवा प्रज्वलित करत नाहीत. देवपूजा रोज केली जात नाही काहीतरी कारणांमुळे, वेळ नसल्यामुळे. पण बघा, ॲटलिस्ट तुम्ही गुरुवारी किंवा शुक्रवारी शुभदिनी देवपूजा ही केली पाहिजे. देवांना स्नान हे घातले पाहिजे आणि देवांसमोर दिवा हा प्रज्वलित केला पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्हाला रोज देवपूजा करणं जमत नाहीये तर तुम्ही कमीत कमी देवासमोरचा जो दिवा आहे तो तरी प्रज्वलित करत चला. सकाळ संध्याकाळ धूप दीप दाखवत चला. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो आणि आपल्या घरामध्ये एक सात्विक वातावरण निर्माण होते. तर अवश्य ही गोष्ट आपण पाळायची आहे. तर बघा, दिव्यामध्ये जे फूल बनतं तर ते का बनतं, त्याचा संकेत काय आणि त्या फुलाचा आपल्याला काय उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी दिव्यासाठी आपण काय काय काळजी घेतली पाहिजे किंवा कोणते नियम आपण पाळले पाहिजेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. लक्षात घ्या, देवघरामधला जो दिवा आहे तर त्याची वेळोवेळी स्वच्छता आपण केली पाहिजे. आठवड्याला म्हणा, पंधरा दिवसाला म्हणा आणि कमीत कमी महिन्याला तरी तुम्ही अवश्य असा हा जो दिवा आहे तो स्वच्छ करत चला. दिवा जो चिकट तेलकट झालेला असतो तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. बघा, तो बऱ्याच जणांच्या घरी असं होतं की दिवा तोच वापरला जातो, तो स्वच्छ देखील करत नाही. तर असं तुम्ही करू नका. वेळोवेळी दिव्याची स्वच्छता केली पाहिजे आणि स्वच्छ दिवा आपण देवासमोर हा लावला पाहिजे.
त्याचबरोबर दिव्यासाठी सेपरेट तेल तुम्ही आणून ठेवा, तिळाचं तेल आणा किंवा तूप वापरा तुम्हाला जर शक्य असेल तर, किंवा मग तुम्ही जे कोणतं तेल वापरणार असाल ते तुम्ही सेपरेट बॉटलमध्ये भरून ठेवा देवघरामध्ये. पण सतत ते स्वयंपाकाचं जे तेल असतं तेच तुम्ही वापरताय, तेच सतत घेताय, या चुका करू नका. तर सेपरेट देवांसाठी असं तेल तुम्हाला ठेवायचं आहे. तिळाचं तेल किंवा तूप किंवा जे कोणतं साधं तेल आहे जे तुम्ही वापरताय दिव्यासाठी ते वापरा. शक्यतो मोहरीच्या तेलाचा वापर दिव्यासाठी, रोजच्या दिव्यासाठी करू नका, कारण मोहरीचं तेल जे असतं ते कडवट असतं, ते असं आपण खास उपायांसाठीच वापरत असतो. त्याचबरोबर दिव्याची वात ही नेहमी ब्रह्मांडाकडे असावी असा दिवा तुम्ही शक्यतो देवघरामध्ये प्रज्वलित करा. म्हणजे मध्ये वात असते, ब्रह्मांडाकडे तिचं तोंड असतं. अशा पद्धतीने आपल्याला दिवा घ्यायचा आहे. पितळेचा, चांदीचा किंवा कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा देवघरातील दिव्यासाठी वापरू शकता. आता लक्षात घ्या, आपण खूप साऱ्या सेवा करत असतो. मग तुम्ही पारायण करता किंवा आरत्या म्हणता किंवा स्तोत्र पठण करता, खूप सारी आपण सेवा करत असतो. त्याचबरोबर वेगवेगळे मंत्र म्हणत असतो, जप करत असतो. तर बघा, प्रत्येकजण काही ना काहीतरी सेवा हा का करत असतो, तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान यावं, आपल्या कुटुंबियांची प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्या स्वतःची प्रगती व्हावी, काही ना काहीतरी इच्छा मनामध्ये ठेवूनच प्रत्येकजण ही सेवा करत असतो. आता बघा, बरेच जण असेही असतात की निरपेक्षपणे सेवा करत असतात, कुठलीही इच्छा मनामध्ये न बाळगता. पण बऱ्याच बरेच जण हे मनामध्ये काहीतरी इच्छा आपली असतेच की बाबा देवा माझं हे असं असं काम होऊ देत किंवा सगळं व्यवस्थित असू देत, कुठेही प्रॉब्लेम येऊ नये, काहीही विघ्न येऊ नये, अशा आपण इच्छेनेच आपल्या देवाची सेवा करत असतो. मनोभावे श्रद्धेने आपण मंत्र स्तोत्र पठण करत असतो, पारायण करत असतो किंवा जी काही तुम्हाला सेवा करायची तुमच्या देवांची, कुलदेवतांची, ती आपण करत असतो. मग बऱ्याच वेळेला तुम्ही असं बघत असाल किंवा तुम्हाला असं दिसून आलेलं असेल की तुमच्या दिव्यामध्ये काजळी तयार होते दिवा लावल्यानंतर लगेच किंवा दिवा लावल्यानंतर थोड्या वेळाने का होईना ती काजळी तयार होऊन एक फूल असल्यासारखं तुम्हाला तिथे दिसतं वातीच्या वरती. तर आपल्याला असं वाटतं की हे काय असेल, कशाचा संकेत असेल बरं, की एक वेगळंच काहीतरी दिसत आहे, फुलासारखा आकार किंवा असा वेगळा असा आकार दिसत आहे.
लक्षात घ्या, जेव्हा तुमच्या देवघरातील दिव्यामध्ये अशा प्रकारे फूल तयार होतं वातीच्या वरती किंवा एक आकार वेगळा तयार होतो काजळीच्या वरती, तेव्हा समजून घ्या तुम्ही जी सेवा करताय देवांची, तुमच्या कुलदेवीची, कुलदेवांची, तुमच्या इष्टदेवतेची किंवा कुठल्याही तुमच्या गुरूंची जी सेवा तुम्ही करताय, ज्यांना तुम्ही इष्टदैवत मानताय, त्यांचं तुम्ही मंत्र, स्तोत्र, पठण, आरती जे काही करत आहात ते सर्व सेवा, त्या सर्व उपासना देवापर्यंत पोचत आहेत. आणि देव तुम्हाला असा संकेत देत असतो की तुम्ही जी सेवा करत आहात, ज्या इच्छेने सेवा तुम्ही करत आहात ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि नक्कीच तुमची जी काही इच्छा मनामध्ये असेल ती लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे किंवा ती इच्छा जी आहे ती मी ल मी लवकरात लवकर तुझी पूर्ण करेल असा संकेत तुम्हाला देव देत असतो. म्हणजे जे काही इच्छेने तुम्ही सेवा करताय, उपासना करताय, ज्यासाठी तुम्ही या सेवा करताय देवाच्या, तर त्या देवापर्यंत व्यवस्थित पोहोचत आहेत आणि देव त्या सेवेला एक रिस्पॉन्स देत आहे की मी तुझी सेवा स्वीकार करत आहे, मला तुझी ही सेवा मान्य आहे आणि तुझी जी काही इच्छा असेल ती मी लवकरात लवकर पूर्ण करीन आणि जी काही तुमची इच्छा असेल ती नक्कीच थोड्याच दिवसामध्ये पूर्णत्वाला जाईल. अशा प्रकारे देव तुम्हाला शुभ संकेत देत असतो जेव्हा दिव्यामध्ये फूल बनतं तेव्हा. त्यामुळे दिव्यामध्ये फूल बनणं हा अशुभ संकेत बिलकुल नाही, तो खूप शुभ संकेत आहे. देव तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही जी सेवा करता आहात ती देवाला मान्य आहे असा हा संकेत आहे. त्यामुळे दि दिव्यामध्ये फूल बनणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. आता बघा, जी जे फूल तयार होतंय त्याचा काय उपाय करायचा आहे बघा. जेव्हा कधी तुमच्या दिव्यामध्ये फूल असं तयार झालेलं तुम्हाला जाणवेल, काय करायचं आहे तर थोडासा दिवा विझत आला किंवा थोड्या वेळाने त्या दिव्यावरचं जे फूल आहे, जी काजळी आहे ती अलगद आपल्याला काढायची आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल मिक्स झालेलंच असतं, तर काय करायचं आहे, ते फूल काढायचं आणि त्याच दिव्यामधलं अगदी थेंबभर तेल का होईना घ्यायचं, थोडंसं घ्या तेल, त्यामध्ये हळद कुंकू थोडंसं मिक्स करायचं आणि असा हा टिळा, काजळीचा जो टिळा आहे तो तुमच्या मस्तकाला लावायचा आहे. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताय, समजा एखादी प्रॉपर्टी डील आहे त्याच्यासाठी जाताय किंवा अजून कुठलंही महत्त्वाचं काम असेल, एखादी एक्झाम असेल, परीक्षा असेल, इंटरव्ह्यू असेल किंवा तुम्ही विद्यार्थी आहात तर तुम्ही परीक्षेसाठी जाताय तर त्यावेळेस देखील तुम्ही हा टिळा लावून जाऊ शकता. आता बघा, महत्त्वाच्या कामाला जाताना लावावा असं काही नाही, म्हणजे महत्त्वाच्या कामाला जाताना देखील तुम्ही हा लावायचाच आहे. पण तुम्हाला समजा रोज लावायचा असेल हा टिळा तर तुम्ही रोज देखील घराबाहेर पडताना तो टिळा, काजळीचा जो जे फूल बनलेला आहे त्याचा जो टिळा आहे तो मस्तकाला लावू शकता. असा हा टिळा लावणं म्हणजेच काय, तर देवाचा आशीर्वाद आपल्याबरोबर आपल्या कामांसाठी घेऊन जाणं असा असतो. आणि बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे टिळा लावून जातो त्या फूल बनलेल्या काजळीचा, तेव्हा आपल्याला कुठल्याच कामामध्ये अपयश येत नाही. नेहमी देवाचा आशीर्वाद आपल्याबरोबर असतो. त्यामुळे हा उपाय अवश्य तुम्ही करायचा आहे. तुमच्या ज्या सेवा आहेत, उपासना आहेत, ते तुमच्या देवांना मान्य आहे असा हा त्यामागचा अर्थ असतो. आणि त्या काजळीमध्ये, फूल बनलेल्या काजळीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा सामावलेली असते. त्यामुळे अवश्य तुम्ही असा हा टिळा लावून जायचा आहे. फक्त घरातल्यांनीच लावायचा आहे, बाहेर कोणालाही लावायला द्यायचा नाही हा टिळा. तर अवश्य तुम्ही ही गोष्ट करा जर तुमच्या दिव्यामध्ये जर फूल बनत असेल तर. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की काही लोक जे असतात ते भरपूर सेवा करतात, उपासना करतात आणि त्यांच्या पण दिव्यामध्ये असे काजळी किंवा असं फूल जमा झालेलं दिसतं. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की काही लोक म्हणजे त्यांना वेळ नसतो सेवा किंवा मंत्र स्तोत्र पठण करायला, पण त्यांची देवावर खूप जास्त श्रद्धा असते. ते दिवसातनं एकदाच नाव घेतात, पण त्या एक एकदा केलेल्या नामस्मरणामध्ये सगळं काही असतं. तर अशाही लोकांच्या देवघरातील दिव्यामध्ये बऱ्याच वेळेला फूल तयार झालेलं दिसतं. पण बघा, बऱ्याच वेळेला काही लोकांना हे माहीत नसतं की हे फूल का तयार होतंय. तर थोडंसं तुम्ही लक्ष द्या, निरीक्षण करा आणि असं फूल जर तयार होत असेल तुमच्या दिव्यामध्ये तर नक्कीच ते काढून घ्या आणि नक्कीच असा मस्तकाला टिळा तुम्ही लावायचा आहे. तर नक्कीच ही माहिती जी आहे ती जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. आणि देवघरातील दिव्यामध्ये असं फूल का बनतं याविषयीचे अनेक प्रश्न अनेकांचे दूर होतील.